सध्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्गुण हत्या प्रकरणी या प्रकरणातील सात आरोपींना मोक्का लागलेला आहे. तर कृष्णा आंधळे हा आरोपी सध्या फरार आहे. सध्या या प्रकरणाचा पोलिसांकडून कसून तपास केला जातोय. तर दुसरीकडे राज्यभरामध्ये वाल्मिक कराडसह धनंजय मुंडे यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. अशातच आता वाल्मिक कराडच्या बाबतीत सोशल मीडियावर एक चिथावणीखोर पोस्ट व्हायरल होताना पाहायला मिळतेय. नेमकं त्या पोस्टमध्ये वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये काय लिहिलंय हे आपण व्हिडिओमध्ये पुढं सविस्तरपणे पाहणारच आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. राज्यभरामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे वातावरण पेटल्याचं पाहायला मिळतंय. संबंधित आरोपींच्या विरोधात आता आक्रमक भूमिका मराठा समाज घेत असल्याचं दिसून येतंय. या हत्याकांड विरोधात राज्यभरात ठिकठिकाणी मोर्चे निघतायत आणि त्या मोर्चामधील होणाऱ्या भाषणांमध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सरकारकडे करण्यात येत आहे. या आंदोलनाचे केंद्रबिंदू सध्या भाजपचे आमदार असलेले सुरेश धस हे बनल्याचं पाहायला मिळतंय. या सर्व प्रकरणाचा सोशल मीडियावर देखील जोरदार निषेध होतोय. सध्या वाल्मिक कराडच्या विरोधात सोशल मीडियावर वातावरण कमालीचं तापलेलं आहे. अशातच एक पोस्ट व्हायरल होत आहे जी सर्वांचं लक्ष वेधून घेतीये. या पोस्टमध्ये असं लिहिलंय की वाल्मिक कराडचा मराठा कैद्यांनी जेलमध्येच गेम केला तर मराठा समाज त्या कैद्यांच्या कुटुंबाची सर्व जबाबदारी घेईल, अशी वादग्रस्त पोस्ट सध्या फेसबुकवर व्हायरल होतीये. राजकारणातील फड या ग्रुपवरून ही चितावणीखोर पोस्ट करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या ग्रुपवर ही काय पहिलीच पोस्ट नाहीये, तर अशा अनेक वादग्रस्त पोस्ट या ग्रुपवर असल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचं पाहायला मिळतंय.